स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी मी आलो आजोळात माझ्या, म्हणजे चिपळूण kaluste येथे. तर हायस्कूल हायस्कूल आहे चिपळूण कालुस्तेचं हायस्कूल.
हे हायस्कूल आहे.
तर आपला काय ब्लॉग करण्याचा असा प्लॅन नव्हता मित्रांनो. आम्ही चाललोय बाहेर फिरण्यासाठी. तर चाललोय काय माहीत नाही, आम्ही फिरायला चाललोय. मामा नेतोय मला फिरायला. बघूया पुढे आपण कुठे जातोय, काय कसं जातोय, सगळं सांगतो मित्रांनो थोड्या वेळात. तर जाऊया आपण पुढे डायरेक्ट आता. तर मित्रांनो, आता आपण चाललोय, मस्त असा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि ही इथली बँक आहे,
Union bank.
Union bank. Union bank कसला भारी व्ह्यू आहे मित्रांनो, खरंच बोलतोय.
हो.
मस्त चिपळूणला मस्त वाटतं, खूप मस्त वाटतं. नदी जवळ नदी आहे, मस्तपैकी नारळीच्या बागा, खूप मस्त वाटतं. आणि अशा कोंबड्या. सो दूर जाऊया आपण आता, पुढे जाऊया.
सगळं.
पुढे काय होतंय बघूया. आपलं काय कुठे जायचंय काय आपल्याला माहित नाही, तर जाऊया आपण पुढे डायरेक्टली. तरी इथली शाळा आहे, उर्दू शाळा आहे, तिचं पटांगण आहे, मैदान, एक प्रकारे मैदान, शाळा आहे इथली. आणि हे इकडे सगळं धुवायला कपडे येतात, मासे वगैरे पकडले जातात, ते सगळं वेगळी गोष्ट आहे. पण जाऊयात पुढे मित्रांनो, बघूया काय कसं. मस्त वाटतंय खूप इकडे येऊन. तर मित्रांनो, जी आता ही नदी दाखवते ही पूर्ण वाशिष्ठी नदी आहे. वाशिष्ठी नाव ऐकलं असेल नदीचं तुम्ही. सो ही वाशिष्ठी नदी, इथं बायका वगैरे कपडे धुतात येऊन. पाणी एवढं उंच खोल आहे की सांगू शकत नाही, एवढं खोल आहे. बोट इथे दिसत असेल, होडी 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 चालवत आहेत. हा, तर आपण आलो इकडं दुसऱ्या भागात, चाललोय पुढे.
कालुस्तेच गाव.
हा,
हा कालुस्तेच गाव आहे.
कालुस्त्याचा चाल.
ग्रामपंचायत.
तर मित्रांनो, आपण परत चाललोय तिकडे आता. आणि परत आता आपण घरी नाही जात आहोत, दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी चाललोय आपण. ते दुसऱ्या ठिकाणी कुठे जातोय मला पण काय माहित नाही, मामा नेतोय मला कुठे फिरायला. सो आपण जाऊया आता दुसऱ्या ठिकाणी. आपण इथं कालसेच फिरवतो, आपण जाऊया पुलाच्या दुसऱ्या साईडला, दाखवूया. तर मित्रांनो, पुढे म्हणजेच तो ब्रिज आहे ना दिसतोय त्याच्या पलीकडं, तिकडे जातो आपण आता आणि दाखवतो. सो पूर्ण गाड्याच गाड्या, आंबे इथं लागले. आणि इकडं म्हणजे आपल्याकडे ना चिखलीत खूप कमी प्रकारात प्रमाणात आंबे आहेत. आणि इकडं बघायला फुल म्हणजे आंबा असा भरलेला आहे याला स्पीड ब्रेकर, म्हणजे फुल आंबेच आंबे लागलेत मित्रांनो. आता अर्धे पिकायला आले तर अर्धे पिकलेत, तर असं आहे. आणि पावसात थांबा दाखवतो, सगळे इकडे वगैरे लावतात. सो हा ब्रिज आहे, इथं ब्रिज. तर जाऊया आता पुढे.
तर मित्रांनो आपण आता पुलावरती आलो आहे.
आता इथनं उतरून चालत येईल तिथून परत तिकडे.
डूड मीन्स काय व्ह्यू आहे यार तिकडं. म्हणजे कुठं बघा क्रिकेट खेळतात दिसत असेल तर ते बघा ना मित्रांनो, कुठे खेळतात बघा. म्हणजे ही एवढं नदी आहे, ही एवढी नदी आणि त्या नदीच्या पलीकडे ते क्रिकेट खेळतायत. Wow dude. आणि इकडं बघा ना कसलं भारी आहे वातावरण आहे, खरंच खूप मस्त आहे यार. आणि मित्रांनो एक बोलायची राहून गेली होती की अजून एक यूट्यूबर आहे सूरज बावधने म्हणून, बावधने आडनाव जर चुकलं असेल तर राहतो, तर तोही चिपळूण राहतो. जर कोणी त्याचे ब्लॉग बघत असेल तर कमेंटमध्ये सांगा येस, नसेल बघत बघत असेल तर नो टाका. ओके. तर मित्रांनो जाम खोल आहे आणि उंच बघा काय बेकार उंच, भाई लय उंच आहे. नको जाऊया पुढं, आपण पुढे जाऊन बघूया आपण काय कसं कुठे. मामा मामानं आणलंय मला फिरायला एवढं मला माहिती आहे, पण कुठं कसं कुठं चाललोय एवढं काय मला माहीत नाही. इकडं पण मस्त व्ह्यू आहे संध्याकाळच्या टायमिंगला, खूप मस्त व्ह्यू. आणि कबूतर गेलं माझ्यासमोर उडून गेलं कुठं माहीत नाही. हां तर पावसाळ्यात आहे ना नदीचं प्रमाण आहे ना एवढं वाढतं ना, म्हणजे खूप वाढतं मित्रांनो. इथं ह्या होड्या आहेत, होड्या बोट काही, वाव मस्त संध्याकाळचं वातावरण आणि ही अशी बोट मस्त वाटतं डूड, सिरियसली मस्त वाटतं. हे काय बघा ना, वरती एक किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव मला अजून म्हणजे आत्ता काही माहीत नाही किल्ल्याचं नाव. तर जाऊया आपण पुढे आता मित्रांनो. तर मामा नंबर प्लेट बघा कुठली लावलं आहे मस्तपैकी. तर आम्ही चाललो आता पुढे, पुढे जाऊन बघूया आता काय असतं. जाऊया पुढे आता, जाऊन बघूया काय कसं काय ते. डूड आता आलं आम्ही धक्क्या धक्क्यावरती. आणि हे पाहू शकता म्हणजे जिममध्ये जसं सामान असतं ना सेम डूड सेम, म्हणजे काहीच फरक नाही आहे बघा, सेम. हे जी सायकल असते जिममध्ये ही ती सायकल. आणि हे पण ह्याला काय म्हणतात आपल्याला माहीत नाही. हे जे आपण हे मागाशी बोललो तेच आहे ते. हे मस्त वाटतं खूप, चिपळूणला भारी वाटतं मित्रांनो, कधीतरी या या प्लेसवरती.
बघा ना मित्रांनो, कसलं भारी वाटतंय. इथं बोट पण आहे बघा, जवळ जाऊन बघूया. हां, भारी वाटते. तर आज म्हणजे कोणच नाही, ना बावा नाही, मी एकटा आहे. कसं मामाकडे आलो ना, एकटाच आलो आहे. कॅमेरा पण म्हणजे मोबाईल मी धरला आहे. तिथं मामा बसला आहे घाटीवर. तर तुम्हाला एक बघा दाखव थांब. तो बघा बघा मासा पकडून धरला आहे तोंडात. तर ते बघा मित्रांनो, जो जे मी बोलवतो ना मागाशी क्रिकेट खेळतोय ते बघा कुठे खेळतात बघा, मस्त वाटतंय, गार गार एकदम. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय बाजारपेठेत आणि तिथं जरा फिरणार जाऊन, तिथं बघणार मस्तपैकी बाजारपेठ आणि परत घरी येणार मग. पण जाऊया बाजारपेठेत डायरेक्ट आता. तर मित्रांनो आता आपण आलो आहे पाण्याचा पंप, जिथनं पाणी म्हणजे सगळ्या चिपळूण शहराला म्हणजे अर्ध्या शहराला पुरवलं जातं. आणि इकडे येण्याचा उद्देश एकच की इथं जी जागा दाखवतोय मित्रांनो, तर इथे परवा म्हणजे ह्याच ठिकाणी तीन जणं डुबून त्यांचा मृत्यू वारले ना, एकच वारला आणि दोघं जणं आहेत जिवंत. तर मित्रांनो सांगायचं एकच की अशा ठिकाणी आणि अशा नदीवरती पोह पोहायला येताना फुल सेफ्टी आणि सांभाळून या, कारण की असे बुडण्याचे चान्सेस खूप असतात. जर आपल्याला पाण्याचा अंदाजा नसेल तर पाण्यात उतरू नका, जर आपल्याला पोहता येत असेल तरच पोहा, नाहीतर कुणाला दाखवण्यासाठी पोहू नका. तर एवढं सांगायचं होतं मित्रांनो. आता आपण जाऊया बाजारात डायरेक्ट. ओके मित्रांनो,
ती कमान बघ, संगमेश्वरी व संगमेश्वरी.
श्रीदेव सोमेश्वर व श्री कंजेश्वरी देवस्थान सर्व भक्तगणांची आभारी आहोत. भारी कमानी बांधलेली आहे. इथं एंटर होतो आपण, आता आपण बाहेर चाललोय. तर आपण जातो आता डायरेक्टली पुढे बाजारात. म्हणजे आम्ही अजून बाजारात गेलो ना आहोत, अजून जातो आम्ही. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत पेटमाप. पेटमाप ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करा. इथं जिम आहे. तर आपण जा आलोय पेटमापमध्ये. हो, थार, महिंद्रा थार.
तर मगाशी जिम आपण बघितली होती म्हणजे पार्कमधलं, सेम इथं पण तेच आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो सगळं. पण आता चाललोय आपण पुढे जातोय बघा इथे आवाज पुढे मित्रांनो, पुढे जाऊया आता. आता कुठे आलो मामा आपण? फरशीवर. ओके सो गायज आता आपण आलो फरशीवरती आणि पुढे जाऊन आपण बघूया अजून कुठं कुठं फिरायचं आपल्याला. दूर मस्त प्लेस आहे यार, सिरियसली एकदम भारी प्लेस आहे बट. तर आता आम्ही आलो मंचुरियन खायला, थोडंसं मंचुरियन खाऊया आणि मग जाऊया. मामा मंचुरियन मागतोय. श्री स्वामी समर्थ मंचुरियन सेंटर चिपळूण पेठ मापच्या इकडे आहे, फरशीच्या इकडे. या तुम्ही एक सेंटरला, चांगलं सेंटर आहे. तर आपण मंचुरियन खाऊया आता थोड्या वेळात आणि मग जाऊया पुढे. आपण बाजारात जायचं आहे आपल्याला फिरायसाठी. सो मंचुरियन खाऊया आणि पुढे जाऊया. तर मित्रांनो आपलं हे मंचुरियन खाऊन झालंय आता, पण मामा खातोय. तर मामा खासतोय ना आम्ही गाडीवर बसलोय. तर आजचा प्लॅन काय नव्हता आपला, ब्लॉग काढायचा असा काहीच प्लॅन नव्हता मित्रांनो, तरी आपण एक ब्लॉग काढतोय कारण की मामाकडे आलोय मी. आता वाजलेत मित्रांनो, काय माहीत नाही किती वाजले, सांगतो मित्रांनो थांबा तुम्हाला. पाच सहा सहा वाजलेत मित्रांनो आता. आणि आम्ही बाजारात फिरतोय मित्रांनो, खरंच बाजारात फिरतोय आम्ही. आणि आता आहोत आम्ही फरशीवरती. आम्ही जाणार होतो बाजारात परत. मामा बोलला आपल्याला नऊ वाजतील जास्तपर्यंत घरी. बघूया आता काय कसं. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो आता मी दुसऱ्या तिसऱ्या प्लेसवर चाललोय आणि ती प्लेस म्हणजे आहे आई कणकेश्वरी देवी ते देऊळ. तर देवळात चाललोय बघा मी आता. तिथं जायचं होतं मला, मम्मीला बोललो होतो की चिपळूणला गेल्यावर आपण जाऊया, पण मामा येते मला तिकडे. तर आपण जाऊया, बघूया तिथे देऊळ श्री कणकेश्वरी मंदिर. आता इकडे पुढे जायचं आपल्याला. मस्त मित्रांनो, आई कणकेश्वरी देवी बघू शकता मित्रांनो. इथं आल्यावर वेगळी वाईब आली, मी म्हणजे पॉझिटिव्ह वाईब येते तसं फील होतं आहे, मस्त एकदम वाटतंय मित्रांनो इथे येऊन. आणि परिसर पण एवढा भारी वाटतोय ना इथला, खूप मस्त वाटतं. म्हणजे पाखरांचा किलबिलाट वगैरे ऐकायला येतो.
तर आपण जाऊया आता पुढे. तर आता आम्ही आलो धक्क्यावर आणि परत चाललोय घरी आम्ही.
अठ्ठावन्न गाडी कुणाची आहे? पंचवीस अठ्ठावन्न गाडी कुणाची आहे?
आणि आता मी थोडी चहा पितो, गरमागरम चहा घेतो आणि मग घरी जाणार आम्ही.
पंचवीस अठ्ठावन्न.
इथं तर मामा मामी बसलेत दोघं चहा पित दोघं.
आणि आजीची
तर मित्रांनो रात्र झाली आणि आपण चाललोय आता डायरेक्टली घरी. म्हणजे रात्र आता किती सात आठ वाजले असतील,
सात वाजून आठ मिनिटं झाली असतील असं बोलायचं.
सात सात अकरा आले. आता आपण ब्रिजवरती आहोत, दिसणार नाही पुढे काही काळोख असल्यामुळे. तर आजचा ब्लॉग मित्रांनो एवढाच. हा ब्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ओके, चला बाय बाय.